विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्या भावनांचा आम्ही नक्की आदर करू, संजय राऊत. SANGLI लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी संजय राऊत म्हणाले, विश्वजीत कदम असतील, विशाल पाटील असतील यांच्या भावना आम्ही समजून घेतोय. काँग्रेस पक्षाचे ते जुने जाणते कार्यकर्ते आहेत. SANGLIमध्ये ते अनेक वर्ष पक्षाचं काम करत आहेत. तरीही गेल्या काही वर्षापासून SANGLIमध्ये काही जातीयवादी शक्तींना ताकद मिळाली आहे. तसेच संजय राऊत पुढे म्हणाले की प्रत्यक्ष SANGLIमध्ये संघाचा माणूस निवडून येतो, मिरजेमध्ये संघाचा माणूस निवडून येतो, दंगली घडवल्या जातात, हे विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांना माहीत आहे. गेल्या दहा वर्षापासून SANGLIमध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून येत आहेत, ते सुद्धा विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांना माहीत असायला हवं. त्यांच्याशी जर टक्कर घ्यायची असेल तर तिथे शिवसेनेचा उमेदवार लढणं गरजेचं आहे. ही जनभावना आहे. आज परिस्थिती वेगळी आहे. आज परिस्थिती अशी आहे की यांच्याशी मुकाबला करायचा असेल तर तिथे शिवसेनाच हवी आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि त्यांच्या मागे शिवसेना उभी आहे. त्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शिवसेनेला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेसने ती जागा आता पूर्णपणे शिवसेनेला सोडल्यावर यांच्या ज्या भावना आहेत, विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्या भावनांचा आम्ही आदर करू, भविष्यामध्ये काय करता येईल त्यावर पाहू, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
काल पुन्हा एकदा विश्वजीत कदम यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पुनर्विचार करावा अ, शिवसेनेने आणि आम्हाला जागा सोडावी, त्याचा पुन्हा एकदा साकडं घातलेलं आहे तुम्हाला.
बघा, विश्वजीत कदम असतील किंवा विशाल पाटील असतील यांच्या भावना आम्ही समजून घेतो. काँग्रेस पक्षाचे ते जुने जाणते कार्यकर्ते आहेत. SANGLIमध्ये अनेक वर्षे ते पक्षाचं काम करतात. तरीही गेल्या काही वर्षापासून SANGLIमध्ये जातीयवादी शक्तींना ताकद मिळालेली आहे. आपण पाहिलं असेल, प्रत्यक्ष SANGLIमध्ये प्रत्यक्ष SANGLIमध्ये संघाचा माणूस निवडून येतो हे आपल्याला माहीत असेल तर सांगतो मी, विधानसभेला मिरजेमध्ये संघाचा माणूस निवडून येतो, दंगली घडवल्या जातात, हे विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांनाही माहिती आहे. गेल्या दहा वर्षापासून SANGLIमध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून येत आहेत, हे सुद्धा कदम आणि विशाल पाटील यांना माहीत असायला हवं. आणि त्यांच्याशी जर टक्कर घ्यायची असेल तर तिथे शिवसेनेचा उमेदवार लढणं गरजेचं आहे, ही जनभावना आहे. ठीक आहे, तिथे परंपरेनं काँग्रेस तिथे काम करते आहे, वसंतदादा पाटील असतील किंवा अन्य सगळे प्रमुख नेते SANGLIमध्ये वर्षानुवर्ष काम करतायत, आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे.
पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज परिस्थिती अशी आहे की यांच्याशी मुकाबला करायचा असेल या शक्तींशी तर तिथे शिवसेना हवी आणि म्हणून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि त्यांच्या मागे शिवसेना उभी आहे. त्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शिवसेनेला पाठिंबा दिला आहे पूर्णपणे. जयंतरावांनी जाहीर केला आहे, माननीय शरद पवार साहेबांनी जाहीर केला आहे आणि काँग्रेसनं सुद्धा ती जागा आता पूर्णपणे शिवसेनेला सोडल्यावर यांच्या ज्या भावना आहेत विश्वजितजी कदम आणि विशाल पाटील, या भावनांचा आम्ही नक्की आदर करू आणि भविष्यामध्ये आम्ही काय करता येईल ते पाहू.
तर वर्षा गायकवाड काल मातोश्रीवर येणार होत्या, आज पुन्हा काल भेटल्या नाही, आज पुन्हा येणार, त्या देखील नाराज आहेत असं कळतं.
बघा, आम्ही सगळ्या जागा एकत्र लढतो. आता माझ्या बाजूला भिवंडीचे <clears throat> Rashtrawadi काँग्रेसचे आमचे उमेदवार हां बाळ्या मामा हां मात्र उभे आहेत. काय आहेत, आम्हाला एकत्र काम करायचं आहे. तिकडली शिवसेना आम्हाला कामाला लावायची. आम्ही असं म्हणत नाही की भिवंडी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण तिथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला कशी उमेदवारी मिळाली नाही. प्रत्येक उमेदवार हा महाविकास आघाडीचा आहे, मग शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल किंवा काँग्रेसचा असेल, अठ्ठेचाळीस उमेदवार हे महाविकास आघाडीचे आहेत आणि अठ्ठेचाळीस उमेदवारांसाठी आम्ही एकत्रित काम करू. वर्षाताई गायकवाड या आमच्या भगिनी आहेत, आम्ही त्यांची समजूत काढू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.